नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील चांदुरबाजर तालुक्यातील कारंजा बहिरम येथे. आज आपण बहिरम बाबांचं यात्रा दर्शन करूया. बहिरम बाबांचं अगदी सुंदर असं देवालय इकडे सातपुडा पर्वतरांगेमध्ये येतं. अर्थात vidarbha आणि मध्य प्रदेश सीमेवर कारंजा बहिरम हे ऐतिहासिक स्थान आहे. भगवान महादेव आणि पार्वती मातेच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन अशी भूमी आहे. अगदी ऐतिहासिक असं बहिरम बाबांचं इथे मंदिर आहे आणि महाराष्ट्रात प्रदीर्घ काळ चालणाऱ्या यात्रांपैकी बहिरम यात्रा, बहिरमची ही यात्रा प्रसिद्ध आहे. तर आज आपण हे यात्रा दर्शन करूया, थोडी माहिती जाणून घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या भागामध्ये आहे बहिरम बाबांचं मुख्य देवस्थान आणि आपण येऊन पोहोचलो बहिरम बाबांच्या देवालयाकडे. कारंजा बहिरम अमरावती जिल्ह्यातील चांदुरबाजर तालुक्यात येतं. अ, कारंजा बहिरम बहिरम बाबांच्या देवस्थानासाठी प्रसिद्ध. महाराष्ट्रातल्या दीर्घकाळ चालणाऱ्या यात्रांपैकी एक यात्रा म्हणजे बहिरमची यात्रा. खरं तर डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून ही यात्रा सुरू होते. हा हायवे आहे खरं, बैतूल हायवे आहे हा. आणि इथनं सीमा, विदर्भाची सीमा अगदी जवळ आहे. इथनं आता सगळे दुकानं सुरू होतात. पटकन आपण जाऊया आणि बहिरम बाबांचं दर्शन घेऊया. ऑटो वगैरे किंवा टमटम किंवा बस या भागात तुम्हाला इकडे उतरवून देते आणि मग इथं बहिरम बाबा मंदिराचं प्रवेशद्वार तुम्हाला दिसतं. आपण जाताना पूजेचं साहित्यही घेऊयात. हे बघा, हे प्रसिद्ध प्रवेशद्वार बहिरम बाबा देवस्थानाचं. चला, आज आहे बहिरमची यात्रा. खरं तर ही यात्रा डिसेंबरच्या वीस तारखेपासून सुरू झाली आहे आणि आता पुढे अविरत ही चालू राहील. ऑलमोस्ट दीड महिना ही यात्रा चालते. <laughs> इथनं ना आपण पूजेचं साहित्य घेऊया, नारळ घेऊया. याही भागात अनेक दुकानं असतात. मागच्या वेळेस त्यांनी राम लिहिलं होतं है ना, बरोबर? <laughs>
का दोन्ही प्रसादी टाकू का? तुमचा युट्यूबवर व्हिडिओ पाहतो मी.
टाक. यामध्ये पूजेचं साहित्य आहे जे आपण बहिरम बाबांना चढूयात. धन्यवाद. चल, आता बहिरम बाबा देवस्थानाची पहिली पायरी आहे. तर आपण पूजेचं साहित्य विकत घेतलं आहे आणि आता आपण इथनं पहिल्या पायरीकडून श्री सिद्ध क्षेत्र भैरवनाथ अर्थात बहिरम बाबांच्या देवालयाकडे जाणार आहोत. तर ही पहिली पायरी आहे. हे बघा, श्री सिद्ध क्षेत्र भैरवनाथ बहिरम बाबा मंदिर देवस्थानची पहिली पायरी. इथे पूजा वगैरे केली जाते. तर आपणही बहिरम बाबा देवालयाच्या पहिल्या पायरीचे दर्शन घ्या. आता आपण इथनं वर जाऊयात आणि बहिरम बाबांना प्रणाम करूया, वंदन करूया आणि मग तुम्हाला हे यात्रा दर्शन सुद्धा मी घडवतो. नमस्कार करा इथे सगळ्यांनी. चला, तर ही जी पहिली पायरी आहे ना, त्यात पायथ्याशी खूप सुंदर असे नंदी आहेत. बहिरम बाबा अर्थात भगवान महादेवांचेच प्रतिरूप. इथे बघा हे नंदी आहेत पुरातन असे. याही भागात एक नंदी आहे आणि हे देवालयाच्या अगदी पायथ्याशी आहे. तिथनं मग पुरातन अशा पायऱ्या, ऐतिहासिक अशा पायऱ्या सुरू होतात. आता इथनं ऐतिहासिक अशा पायऱ्या सुरू होतात. बघा इथे अ गुणवंत बाबांचाही एक फोटो आहे, त्यांनाही नमस्कार करा. चप्पल तुम्ही तिकडेच काढू शकता, मी तिकडेच काढली आहे. फुलं जिथनं तुम्ही विकत घेता त्या भागामध्ये. इथनं अशा सुंदर अशा पायऱ्या आहेत आणि शनिवारी रविवारी इकडे भरपूर गर्दी असते. अदरवाईजही गर्दी असते कारण आता यात्रा सुरू आहे. इथे अनेक दूरवरून भाविक येतात. काही काही वस्तू इकडे मिळतात बघा. कुंकूचे प्रकार वेगवेगळे, अष्टगंध आहे बहुतेक ते मधात बघा. चला, तर बहिरम बाबा यांच्या मुख्य देवस्थानाकडे आपण येऊन पोहोचलो. त्याचं हे प्रवेशद्वार आहे, मुख्य प्रवेशद्वार. त्यावर एक भली मोठी घंटा आणि इथे ना एक सुंदर असे देवता एक एक मिनिट हा सुद्धा केले आहे, त्यांनाही नमस्कार करा. हो, चला आज जाऊया पटकन आणि दर्शन घेऊयात बहिरम बाबांचे.
शांततेने दर्शन घ्या, तसेच एका रांगेत दर्शन घ्या.
हे बघा,
सर्व भक्तांना सूचना, पिसे काचेपासून सावध रहा.
इथनं मुख्य देवस्थान दिसतं पहा. मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यावर बहिरम बाबांचं अगदी भव्य असं देवस्थान सुरू होतं. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड अशा अनेक राज्यांमधून भाविक इकडे दाखल होतात. अनेक परिवारांचे बहिरम बाबा हे कुलदैवत आहे. बघा, इकडे अगदी सुंदर असे नंदीदेव आहेत. इकडे सुद्धा पूजा केली जाते, होम हवन केला आहे. चला समोर जाऊयात. बहिरम अर्थात भैरव, भगवान महादेवांचं एक रूप ज्यांना संरक्षण देवता म्हणून सुद्धा ओळखले जाते. आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांना काळभैरव, भैरवनाथ, काळभैरी, भैरव, बहिरीनाथ, बहिरोबा किंवा बहिरम अशा नावांनी ओळखले जाते. त्याचबरोबर बौद्ध आणि जैन धर्मामध्ये सुद्धा त्यांना वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. बौद्ध धर्मामध्ये त्यांना हेरुका, वज्रभैरव आणि यमंतका या नावाने सुद्धा ओळखले जाते. चला जाऊया आणि बहिरम बाबांचे दर्शन घेऊयात. आज इकडे भरपूर गर्दी आहे, पण ही गर्दी अविरत अशीच चालू राहील, कारण यात्रेनिमित्त आणि तसेही भाविक इकडे अनेक येतच राहतात. बघा, अगदी सुंदर असं त्यांचं रूप आहे आणि खूप सुंदर अशी शृंगार पूजा झाली आहे. त्यांच्या डोक्यावर सुंदर असा फेटा दिसतो, चंद्र दिसतात, अर्धचंद्र, किती सुंदर ना. नमस्कार करूया आपण. इकडे पावलं सुद्धा आहे. त्यानंतर आपल्याला नारळ, हार, फूल सुद्धा चढवायचे आहे. आणि हे संपूर्ण दर्शन खरं तर तुमच्या सगळ्यांसाठी आहे. आज आपण बहिरम बाबा यात्रा दर्शन करतो आहोत. अगदी सुंदर नमस्कार करा. इकडे भगवान महादेव आणि पार्वती माता जेव्हा सालबर्डीहून पचमढीला जातात तेव्हा ते इकडेच थांबतात आणि इथे त्यांच्यासोबत एक भै भैरव असतात, ज्यांना बहिरम म्हटलं जातं. ते भगवान महादेवांना इथला उद्धार व्हावा अशी इच्छा व्यक्त करतात आणि मग भगवान महादेव त्यांना आशीर्वाद देतात आणि हे स्थान त्यांच्या नावाने ओळखलं जाईल म्हणून आशीर्वाद देतात. नमस्कार करा. बघा किती सुंदर रूप आहे ना बहिरम बाबांचं. वंदन करा. आणि ही प्रतिमा अगदी भव्य आहे, शेंदूर चर्चित अशी बहिरम बाबांची अगदी भव्य अशी ही प्रतिमा. हे संपूर्ण दर्शन तुमच्या सगळ्यांसाठी. वंदन करा, नमस्कार करा आणि तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा बहिरम बाबांच्या दर्शनाला नक्की या. चला आता आपण बाहेर जाऊयात. इथे जे इतर देवस्थान आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. शेंदूर चर्चित असं हे भव्य असं रूप बहिरम बाबांचं. दर्शनासाठी तुम्ही नक्की या. हे देवस्थान आहे अगदी निसर्गरम्य सातपुडा डोंगरांच्या पर्वतरांगेमध्येच हे देवस्थान आहे.
इथे सुद्धा शारदा देवी आहेत ज्या अगदी बहिरम बाबांच्या मागच्या भागामध्ये आहेत. हे बघा, आणि खूप सुंदर सजवलं आहे. Thank you. आणि हा सगळा असा परिसर आहे बहिरम बाबा देवस्थानाचा. हा लोकांना फिरायचा. इथे बरेच भाविक येतात, आपण त्यांच्याकडून थोडी प्रतिक्रिया ही जाणून घेऊयात. हे असं सुंदरसं रूप, तुम्ही कधी आलात तर इकडे नक्की या आणि दर्शन नक्की घ्या. या भागामध्ये बहिरम बाबा देवस्थानाचे विश्वस्त मंडळ आहे, संचालक मंडळ आहे, त्यांचे तुम्ही नावं पाहू शकता. आणि हे सगळं एवढं स्मूथली, एवढं सुंदरपणे जे तुम्ही पाहताय ते सगळ्यांनी सगळे या जे देवस्थानाचे पदाधिकारी आहे, विश्वस्त आहे, यांच्यामुळे हे देवस्थान एवढं सुंदर चालतं. चला आता आपण जाऊयात आणि बाहेरही तुम्हाला यात्रा दर्शन मी घडवतो. या भागात बहिरम बाबा देवस्थानाचे दीपमाळ आहे. हे बघा, नमस्कार करा. इकडे ना येतानाच खरं तर आपण त्या लाईनीतून आलो ना, एक होम हवन केला आहे यात्रेनिमित्त. बघा, त्यात नारळही वाहतात अनेक लोक. आणि ना इकडे आहे नंदीदेव. आणि बहिरम बाबा देवस्थानामध्ये इकडे हनुमंतरायांचं एक सुंदरसं मंदिर आहे, त्यालाही वंदन करा, नमस्कार करा. सुंदर. चल, या भागात श्री गणपतींचंही एक मंदिर आहे. इथे ना नारळ फोडण्यासाठी खूप सुंदर एक मशीन आहे. चल जस्ट शो you. हे बघा, ही अशी इथे नारळ ठेवा तुम्ही आणि मग याच्या खाली नारळ ठेवलं की ते फुटतं. हे बघा, हे असे इकडे श्री गणेश आहेत, गणपतींचं एक मंदिर आहे इथे. बाहेर ना आपण श्री गणपतींचे दर्शन घेऊयात. तर हे इथले श्री गणपती आहेत, वंदन करा त्यांना, नमस्कार करा. ऐतिहासिक श्री गणपती. बरेच भाविक इकडे येतात. सभा मंडप आहे हा गणपती मंदिराचा. आणि इकडे महादेव आहेत.
इकडे चला भगवान महादेवांचं दर्शन घेऊया. हे भगवान महादेव आहेत जे अगदी श्री गणपती मंदिरातच च्या बाजूला आहे. दर्शन घ्या, बहिरम बाबा देवस्थानामध्येच हे महादेव आहे. वंदन करा, नमस्कार करा. चला बाहेर जाऊयात आपण. चल, हर हर महादेव. बहिरम बाबा देवस्थानात इथे संत गजानन महाराजांचाही एक खूप सुंदर असा फोटो आहे, ब्रह्मांड नायक. नमस्कार करताना गण गण गणात बोलते. इकडे मान्यता आहे की भगवान महादेव आणि पार्वती माता इकडे सालबर्डीहून पचमढीला जाताना याच ठिकाणी ते काही काळ विश्रांती घेतात. हे ते स्थान आहे, म्हणजेच बहिरम बाहेर जाण्याचा मार्ग. सो इथे जे ऐतिहासिक पाण्याचे स्रोत आहे त्यापैकी हा भांडे तलाव आहे. इथेही खाली अनेक लोक थांबतात, ते इथे जेवण बनवतात. इकडे बाबांना सगळ्यात जास्त जो प्रसाद आवडतो तो म्हणजे रोटगा रोटगा रोटग्याचा प्रसाद तोही इकडे बनवतात ते. त्याचबरोबर इकडे हंडीसुद्धा बनवली जाते. हंडीसाठी बहिरम प्रसिद्ध आहे. तुम्ही एक तर पायऱ्यांनी येऊ शकता बहिरम बाबा देवस्थानात, किंवा मग असा एक रस्ता आहे जो अगदी देवस्थानाच्या अगदी वर घेऊन येतो तुम्हाला मंदिराच्या अगदी जवळ. आणि इथनं मंदिर अगदी जवळ आहे पा. तर इथे पार्किंग आहे. पार्किंग म्हणजे चारचाकी वाहन वीस आहे, मोटारसायकल दहा आहे आणि ऑटोरिक्षा वीस असे त्यांचे त्यां तिथे त्यांनी दर लिहिले आहेत. तर हे पार्किंग आहे इथलं. क्या है?
तवा घसने का है.
अच्छा अच्छा, ये तो लेकिन पत्थर है ना, तो कुछ नाम है क्या इसका?
इसका काशी तलाव का नाम है.
काशी तलाव. आणि कुठे आहे ते? आपल्या इकडेच बहिरममध्येच आहे.
बैरम.
हां, भांडे घासण्यासाठी.
हा, भांडे घासणे.
अच्छा, आणि कसं विकता तुम्ही हे?
हे
दहा रुपये वीस रुपये असं काय?
दहा रुपये.
ओके ओके, ठीक आहे, धन्यवाद. याच्यावरून मला आठवलं, मी साचीला गेलो होतो ना, तिकडे आईने मला काय आणायचं सांगितलं होतं माहिती आहे? साचीमध्ये जे लाल रंगाचे दगड मिळतात ना ते, हां ते सांगितले होते. आणि तसंच इकडेही आहे हे, ते तावा वगैरे तवा वगैरे घासण्यासाठी ते विकत आहे. ते हे काशी तलावातले आहे. तुम्ही पण काशी तलावातूनच आणलं आहे? अच्छा. इथे वेगवेगळे माळा आणि रुद्राक्ष हे सगळ्या गोष्टी इथे तुम्ही घेऊ शकता. हे बघा, सुंदर ना. ये क्या है?
जटाशंकर.
जटाशंकर म्हणतो त्याला. और क्या किस चीज में इस्तेमाल होते हैं?
ये भोलेनाथ के बाल हैं.
ओ अच्छा, असं म्हणतात. Okay okay. आणि हे पण रुद्राक्ष, रुद्राक्ष. अच्छा, look this is also रुद्राक्ष. छान ना. माझ्यासोबत ह्या ताई आहेत ज्या आपल्याला रुद्राक्ष कसं ओळखायचा खरा तो सांगतात. हा सांगा, बोले.
जो ये पंचमुखी रुद्राक्ष है, पंचमुखी की पांच धार रहती है, एक दो तीन चार और पांच.
हाँ अच्छा, त्याला पाच हे असतात म्हणून याला पंचमुखी. मग असे वेगवेगळेही असतात, मतलब अलग अलग भी होते हैं?
हाँ, ये दो मुख,
अच्छा, दो मुखी, हे पंचमुखी, हे दो मुखी. आणि याला तर काडे पण आहे. <laughs> इसके पेड़ हमारे यहाँ पे तो नहीं उगते ना?
नेपाल.
नेपाळ मध्ये उगतात. और कौन कौन से होते हैं? दो मुखी, पंचमुखी और दो ही तरह के होते हैं. अच्छा ओके. और, और कौन सा ओरिजिनल होता है? दोनों भी ओरिजिनल ही है. ठीक. आणि ह्या अशा माळा घालू शकता तुम्ही छानपैकी. धन्यवाद. आणि तुम्ही इकडे टॅटू वगैरेही काढू शकता छानपैकी. तुमचं झालं दर्शन दादा? कुठले आहात?
आम्ही उदगावले, उदगाव.
हा हा अ, ज्या जिल्ह्यातला? अच्छा, कधी किती वाजता आला होता?
नऊ वाजता.
नऊ वाजता झालं दर्शन. इकडे टॅटू ही काढू शकता तुम्ही.
पकड़ के लाना.
चला आता आपण खाली जाऊया आणि यात्रा दर्शनही करूया. बहिरम बाबांचं आपलं दर्शन झालं आहे. अनेक भाविक इकडे येतात. अनेकांचे कुलदैवत सुद्धा बहिरम बाबा आहे, त्यामुळे मोठ्या संख्येने भाविक इकडे दाखल होतात. मध्य प्रदेशातूनही, महाराष्ट्रातूनही, अ, विविध ठिकाणांहून. अ, त्याचबरोबर अ, अनेक आदिवासी परिवारांचेही बहिरम बाबा कुलदैवत आहे, त्यामुळेही इकडे अनेक अ, आदिवासी परिवारांमधलेही, समाजांमधलेही अ, लोक इकडे येतात. आणि बहिरमला ना तुम्ही आलात तर इथे छान छानपैकी असे सुंदर फोटो काढू शकता. Per photo it is thirty rupees. आणि छानपैकी ते असे फोटो काढतात आणि you'll get your photo right right away, म्हणजे लगेच. ते बघा ते मागचे असे. आणि इथे तुमचे फोटो तुम्हाला लगेच मिळतील. सो फोटो काढल्यावर लगेच फोटो मिळणार ना? ओके, तर इथनं तुम्ही पैसे द्या आणि मग तुमचा फोटो घ्या. सो तुम्ही आल्यास इकडे नक्की फोटो काढा, अ, आठवण म्हणून राहील ना. आणि हा सगळा जो भाग आहे तो सातपुडा पर्वत क्षेत्रातलाच भाग आहे. बॉर्डर लाईन एरिया आहे, सीमा vidarbha आणि अ, खरं महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशाची सीमा. तर इकडे ना अगदी सुंदर असे फोटोही तुम्हाला पाहायला मिळतील. हे बघा बहिरम बाबांचा फोटो बघा. हा.
आणि बरेच फोटो आहेत जे तुम्ही इथनं घेऊ शकता आणि तुम्ही पेढेही विकत घेऊ शकता. वेगवेगळ्या पद्धतीचे पेढे आहेत. शिवकृपा आहे यांच्या शॉपचं नाव, ज्यामध्ये तुम्हाला मलाई पेढा आणि इथले स्पेशल कोणते पेढे आहेत? कंदी पेढेच मिळतात. ओके, ते बघा इकडे तुम्हाला दिसतं. हे बघा इकडे ना पेढ्यांचे भरपूर असे दुकानं आहेत. या दादांचाही एक शॉप आहे. तुम्ही कुठले आहात? याच इथलेच? कोणत्या कुठले? करजगाव. ओके. आणि मी त्यांना असंच विचारतो कारण ना आपल्याकडे कलाकंद चा रंग थोडा तो व्हाईट असतो ना, तर लाल रंगाचा कलाकंद जिथे मिळतो त्याला कुंदा म्हणतात बेळगावमध्ये, है ना? दाखवा, तुम्ही टेस्ट करवणार होते मला.
करवणार नाही, घ्या पण लागणार होतो.
Thank you. Right, छान आहे. सो हंड्रेडमध्ये तुम्ही एक बॉक्स घेऊ शकता. आता आपण हे घेऊया आणि निघूया. आपल्या बरीच मोठी यात्राही पाहायची आहे. पेढ्यांचे भरपूर दुकान आहे. मी आता घेणार आहे इथले प्रसिद्ध असे फुटाणे आणि दीपक वानखडे, RJ Dipak यूट्यूबवर. हा, फुलवाले दादा नमस्कार. जय बहिरम बाबा, जय बहिरम बाबा. याही भागामध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टी घेऊ शकता. नमस्कार नमस्कार. हा, I get the video. हे बघा, छान ना, ते हे मिळतात. हे अचलपूरचेच आहेत. आता आपण ना इथनं फुटाणे वगैरे घेऊयात. हम्म. इकडे सगळे हे मिळतंय. नमस्कार काका, जय भैरम बाबा. पंढरीची वाट. हाय. सो इथे ना छानपैकी असे हे अ, फुटाणे मिळतात जे खूप छान लागतात. त्यानंतर हे हे मिळतात आणि then नॉर्मलवाले पण मिळतात. इथला मेन जो प्रसाद असतो तो लाह्या फुटाण्यांचा असतो ना अ, बाबांचा. आणि माझ्यासोबत एक अ, छान फॅमिली आहे ज्यांचं आताच दर्शन झालं आहे आणि ते खाली आले आहेत. सर, तुमचं काय नाव
माझं नाव गजानन खासबागे, मोर्शीवरून.
आणि कुठले आहात? मोर्शीवरून आलात. कसं झालं दर्शन?
एक नंबर दर्शन झालेलं आहे.
<laughs> आणि मॅम तुमचं?
माझं पण छान झालंय. मी पहिल्यांदाच आलेली आहे.
अरे वा, ओके. तुम्ही कि- अ, पहिल्यांदा आलात?
नाही, मी दुसऱ्यांदा आलो आहे.
ओके. तुझं कसं झालंय?
मी जवळपास
छान. <laughs> आणि सगळ्यांसाठी काही ना काही या यात्रेमध्ये आहेच, म्हणजे अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना.
खूप मोठी यात्रा असते ही एक महिन्याची.
येस, महाराष्ट्रात दीर्घकाळ चालणारी यात्रा. चला, खूप खूप धन्यवाद. Thank you. मी मागेही याच भागातनं हे सगळे अ, फुटाणे आणि काय काय घेतलं होतं आणि then ते घरी खूप आवडलं होतं. So I thought to get it again. Yes, this one.
आणि आता इथे मी घेतो आहे. सो त्यांच्याकडे चिक्की पण मिळते. हे ना मला खूप आवडतं, ते सॉल्टेड आहे. मी हे याला काय कोणते फुटाणे म्हणतात? मसाला फुटाणे. हे मसाला फुटाणे मी घेतोय मेश्राम दादांच्या, अमोल मेश्राम दादाच्या शॉपमधून. आणि आणखी पण आपण घेऊया, चिक्की घेऊया. आणि ते हां तीळ, तिळाचं आहे ना ते रेवडी छोटी, किंवा ही मोठी कोणती चांगली आहे दोनपैकी? ठीक आहे ठीक आहे, ते देऊन द्या. दोन तीन गोष्टी आपण घेऊया. हां, हे पण फुटाणे देशील ना नॉर्मलवाले पण एक पाव. हे नाचणीचे पोंगे आहेत ना, आमच्याकडे खातात हे. आम्ही नागलीने आम्ही नाचणीच म्हणतो, नागली खानदेश या भागातनं आलो आहोत आणि इकडे प्रवेशद्वार आहे.
त्यात म्हणतात त्याला.
त्याचबरोबर या भागातही समोर समोर जाणार तर इकडे अनेक दुकानं आहेत ज्यात महिलांचे शॉप्स आहेत, आईस्क्रीम्सही आहे.
आम्हाला घेणार
तुम्हाला घेऊ? <laughs> तुम्ही झालं दर्शन तुमचं?
झालं.
कुठले आहात?
आम्ही दर्यापूर.
दर्यापूर. तू तू पण कसं, काय नाव आहे तुझं?
माझं नाव वैभव राणे.
वैभव राणे. वैभव, कसं वाटलं दर्शन घेऊन? <laughs> नेहमी येता?
दर्शन घेऊन तर हो, नेहमी येत असतो आम्ही, वर्षातून पाच सहा चक्कर.
ग्रेट. येस. इकडे यात्रा ही असते खूप मोठी अशी.
हो, यात्रेला तसं पहिल्यांदा आलो आम्ही.
ओ ओके. महाराष्ट्रातला दीर्घकाळ चालणारा उत्सव बहिरम बाबांचा यात्रोत्सव. एक त्यानंतर यूथ तर हे पण करतात ना, ते राहुटी कर करून I think yes, भांडी हांडी हांडीसाठी.
non veg. हो.
चला एन्जॉय, ठीक आहे, बाय बाय.
हो.
या भागामध्येही भांडे वगैरे काय स्टीलचे, ॲल्युमिनियमचे ते मिळतात. इकडे लहान मुलांचे खेळणी आहेत, त्यातलं ना मी एक खेळणं घेतोय खरं तर आता. आणि मग आता ना या दादांच्या शॉपमधून मी स्वरासाठी छानपैकी ब्लॉक्स, हे बिल्डिंग ब्लॉक्स आहे हे घेतले आहेत. त्यावर असं ए बी सी डी लिहिलं आहे. ती आता ऑलमोस्ट तीनची होईल, तीन वर्षाची. सो इथे ना वेगवेगळ्या त्याच्यानुसार ते दादा पण सांगत होतं की तुम्ही ते ए बी सी डीवाले घ्या किंवा मग ते ब्लॉक्स बनवणारे घ्या, असं वयानुसार मग ते तुम्ही घेऊ शकता लहान मुलांच्या. तसं तर बरेच खेळणे आहे इकडे. तर चला आपण निघूयात. हे घेतोय मी विकत, नाईंटी रुपीजचं आहे. तर मी थोडं या भागात आलो आहे. इथे पहा, अगदी सुंदर आणि ऐतिहासिक अशी पायविहीर आहे, म्हणजे किती नितळ पाणी आहे. तसं इथे तीन पायविहिरी आहेत, ही त्यातली एक. आणि पाण्याची पातळी ही खूप वर आहे, अगदी सुंदर ना.
तर या भागामध्ये एवढंच. आपण बहिरम बाबांचं दर्शन घेतलं, इथे जे इतर मंदिर आहे ते सुद्धा पाहिलेत. पुढच्या भागामध्ये सुद्धा आपण हे यात्रा दर्शन असंच चालू ठेवूयात. इथल्या प्रसिद्ध हंडी पाहूया आणि काय काय इथे आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवतो. हा व्हिडिओ कसा झाला आहे मला नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया पुढच्या भागामध्ये, अर्थात, अ, बहिरम बाबा यात्रा दर्शनाच्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. जय बहिरम बाबा.